इंदूरमध्ये पलक मुच्छल नावाच्या एका लहान मुलीचा जन्म झाला. तिला एक दुर्मिळ देणगी मिळाली होती, तिचा आवाज. इतर मुले खेळत असताना पलक गात असे, तिच्या घराला संगीताने भरून टाकत असे. तिचे पालक राजकुमार आणि अमिता यांनी तिची प्रतिभा लवकरच ओळखली आणि तिला शास्त्रीय संगीताचे धडे घेण्यासाठी दाखल केले. पलकने अथकपणे सराव केला. तिचे बालपण अभ्यास आणि संगीताचे मिश्रण होते, पण तिला वेगळे ठरवणारी गोष्ट म्हणजे तिची सहानुभूती. तिला इतरांचे कष्ट दिसत होते आणि तिला मदत करायची होती. लहान असतानाही तिने टाळ्यांसाठी नाही, तर आशा देण्यासाठी तिच्या आवाजाचा वापर करण्याचे स्वप्न पाहिले होते. तिने स्थानिक कार्यक्रमांमध्ये गाणे सुरू केले. तिच्या शक्तिशाली, मनापासून केलेल्या सादरीकरणाने सर्वांना मोहित केले. पलकसाठी गाणे हे एक साधे स्वप्न होते, पण ते लवकरच खूप मोठे होणार होते. तिला माहीत नव्हते की तिचा आवाज लवकरच अगणित लोकांचे जीवन बदलणार आहे. 1999 मध्ये कारगिल युद्धादरम्यान 7 वर्षांच्या पलकने इंदूरच्या रस्त्यावर गाणे गाऊन सैनिकांच्या कुटुंबांना मदत करण्याचा निर्णय घेतला. तिच्या मनापासून केलेल्या सादरीकरणाने लक्षणीय निधी जमा केला, ज्यामुळे तिच्या आवाजाची चांगली शक्ती दिसून आली. त्यानंतर लगेचच तिने हृदय शस्त्रक्रियेची गरज असलेल्या एका मुलाबद्दल वाचले आणि त्याच्या ऑपरेशनसाठी पैसे जमा केले. या यशामुळे तिला वचन देण्याची प्रेरणा मिळाली. हृदय शस्त्रक्रियेची गरज असलेल्या कोणत्याही मुलाला ती कधीही परत पाठवणार नाही. पलक मुच्छल हार्ट फाउंडेशनचा जन्म झाला. तिच्या घरातून चालवले जाणारे, करुणेने प्रेरित. पलक आणि तिचा भाऊ पलाश यांनी संपूर्ण भारतात कार्यक्रम केले. प्रत्येक रुपया मुलांच्या शस्त्रक्रियांसाठी समर्पित केला. तिची कथा पसरली आणि डॉक्टर, मीडिया आणि जनतेकडून पाठिंबा मिळाला. पलकने शाळा, संगीत आणि तिचे वाढते ध्येय यांचा समतोल साधला. मदतीची वाट पाहणाऱ्या मुलांची डायरी ठेवली. प्रत्येक नाव तिची प्रेरणा बनले. एक तरुण मानवतावादी म्हणून तिचा प्रवास खऱ्या अर्थाने सुरू झाला होता. अधिक मुलांना मदत करण्यासाठी पलकने तिचे ध्येय स्थानिक कार्यक्रमांपासून ते भारत आणि परदेशातील भव्य मंचांपर्यंत नेले. तिने आणि पलाशने अथकपणे कार्यक्रम केले, गरजू मुलांच्या कथा सांगितल्या आणि प्रेक्षकांना देणगी देण्यासाठी प्रेरित केले. तिची प्रामाणिकपणा आणि उद्देश लोकांना पटला. लोकांनी पाहिले की ती प्रसिद्धीसाठी नाही, तर जीव वाचवण्यासाठी गात होती. तिच्या पालकांनी लॉजिस्टिक्स सांभाळले आणि ती रस्त्यावर असतानाही तिने अभ्यास सुरू ठेवला याची खात्री केली. पलकने अभ्यास आणि सादरीकरण यांच्या उल्लेखनीय परिपक्वतेने समतोल साधला. तिचे कॉन्सर्ट मोठ्या प्रमाणात वाढले. तिने जगभरातील भारतीय समुदायांपर्यंत पोहोचले. नेहमी तिच्या मुलांच्या नावांची डायरी सोबत ठेवली.
मंच कितीही मोठा असो, तिचा संदेश तोच राहिला. प्रत्येक गाणे मुलाला दुसरी संधी देण्यासाठी होते. तिच्या अटूट लक्ष्यामुळे ती एका बालगायिका म्हणून एका खड्या मानवतावादीमध्ये बदलली. जग तिला केवळ एक कलाकार म्हणून नाही, तर आशेचा किरण म्हणून पाहू लागले. पलकचे ध्येय आता एक जागतिक चळवळ बनले होते. पलकचे फाउंडेशन पारदर्शकतेने काम करत होते. प्रत्येक देणगी थेट मुलाच्या शस्त्रक्रियेसाठी जात होती. गरजू कुटुंबे तिच्या प्रतीक्षा यादीत सामील झाली आणि प्रत्येक ऑपरेशनसाठी पुरेसे पैसे जमा होईपर्यंत पलकने कार्यक्रम केले. तिने रुग्णालयातील मुलांना भेट दिली, त्यांना दिलासा दिला आणि त्यांची भीती कमी करण्यासाठी गाणी गायली. पलकला प्रत्येक मुलाचे नाव आणि कथा आठवत होती. त्यांची पुनर्प्राप्ती हा तिचा सर्वात मोठा आनंद होता. तिचा भाऊ पलाश तिच्या बाजूने उभा होता, ज्यामुळे त्यांचे ध्येय एक कौटुंबिक प्रयत्न बनले. 2025 पर्यंत त्यांनी हजारो शस्त्रक्रियांना निधी दिला होता. करुणा आणि कृतीचा पुरावा. फाउंडेशनने हे सिद्ध केले की फरक करण्यासाठी तुम्हाला मोठ्या संस्थेची गरज नाही. यासाठी फक्त एक प्रेमळ हृदय आणि कृती करण्याची इच्छा लागते. पलकची गाणी देशभरातील मुलांसाठी जीवनरेखा बनली. पलकच्या प्रतिभेने लवकरच बॉलिवूडचे लक्ष वेधून घेतले, ज्यामुळे तिला तिच्या कार्यासाठी एक मोठा मंच मिळाला. आशिकी दोच्या हिट गाण्यामुळे तिला यश मिळाले, ज्यामुळे तिचा आवाज घराघरात पोहोचला. यशामुळे अधिक संधी मिळाल्या. तिने प्रेम रतन धन पायो आणि कौन तुझे यांसारखी चार्टबस्टर गाणी गायली. तिचे शास्त्रीय प्रशिक्षण आणि भावनिक खोली यामुळे ती उद्योगात वेगळी ठरली. तरीही तिने आपले ध्येय कधीही सोडले नाही. तिच्या संगीतातील कमाईने तिच्या फाउंडेशनला निधी दिला. पलकने बॉलिवूडच्या ग्लॅमरचा तिच्या तळागाळातील कामाशी समतोल साधला. कला आणि सेवा हातात हात घालून जाऊ शकतात हे सिद्ध केले. तिचे जीवन संगीत आणि करुणेचे एक सुसंवाद बनले. तिची प्रसिद्धी जितकी वाढली, तितक्या जास्त मुलांना ती मदत करू शकली. पलकचा आवाज हजारो लोकांसाठी आशेचे प्रतीक बनला. पलकच्या असाधारण प्रवासाने तिला फिल्मफेअर पासून राष्ट्रीय सन्मानांपर्यंत अगणित पुरस्कार मिळवून दिले. तिच्या समाजकार्यासाठी गिनीज आणि लिम्का बुकमध्ये तिचे रेकॉर्ड आहेत. तरीही पलकसाठी पुरस्कार हे वैयक्तिक विजय नाहीत, ते तिच्या कार्यासाठीची ओळख आहेत. ती प्रत्येक मंचाचा वापर हृदयविकार असलेल्या मुलांसाठी जागरूकता आणि समर्थन वाढवण्यासाठी करते. प्रसिद्धी असूनही ती नम्र राहते, साधे जीवन जगते आणि तिने मदत केलेल्या कुटुंबांकडून मिळालेल्या धन्यवाद पत्रांची कदर करते. मुले निरोगी आणि आनंदी पाहून तिला सर्वात जास्त आनंद होतो. पलकची कथा आपल्याला शिकवते की खरे मोठेपण जिंकलेल्या ट्रॉफींद्वारे नाही, तर स्पर्श केलेल्या जीवनांद्वारे मोजले जाते. तिचे हृदय कोणत्याही पुरस्कारांच्या कपाटापेक्षा अधिक भरलेले आहे.
पलक मुच्छलचे जीवन दयाळूपणा, उद्देश आणि कला बरे करण्याच्या शक्तीचे एक धडा आहे. तिने यशाची व्याख्या बदलली, प्रसिद्धीने नाही तर सेवेने. तिचा प्रवास तरुणांना त्यांच्या प्रतिभेच्या चांगल्यासाठी वापर करण्यास प्रेरित करतो, त्यांचे वय काही असो. पलकचा वारसा केवळ तिची गाणी नाहीत, तर तिने वाचवलेल्या हजारो हृदयाचे ठोके आहेत. ती आपल्याला आठवण करून देते की कला एक जीवनरेखा असू शकते आणि करुणा जगाला बदलू शकते. तिची धून आशा आणि प्रेमाची आहे, जी पिढ्यानपिढ्या गुंजत राहील. पलकची कथा येणाऱ्या अनेक वर्षांपर्यंत हृदयांना प्रेरणा देत राहील.